कुठे आलायस?
अजिंक्य ताऱ्यावर.
अजिंक्य ताऱ्यावर? कशाला? कशाला? अजिंक्य तारा चार भिंती बघायला. तुझ्या पप्पाने बघितल्या होत्या का? अजिंक्य तारा वेगळा, चार भिंती वेगळ्या. मस्त आहे.
अहो, ती अजिंक्य तारा आहे का?
हा.
ही इथं अवघड आहे का? Bye. Hi guys.
इकडे बघ शिव, ह्या साईडला.
Hi guys, welcome to my new vlog. हो, मग व्लॉग राहिले.
त्याला
Hi, welcome to my new vlog. आज हम आते हैं अजिंक्य तारावर. खाली मुक्की. आईच्या गावात महाराष्ट्राचं गल्ली दिसते की.
हम्म.
मग आपली गल्ली कुठे आहे ग?
आपण दिसतोय, आता दिसतोय का इथून जाताना?
हं? ती बिल्डिंग मुंबई ना?
देव इकडे बघ. देवा शिवा, देवा इकडे बघ.
ए, तिकडं.
ह्या साईडला, ह्या साईडला डोंगर दिसला पाहिजे. देव ह्या साईडला ये.
आ?
देवा, ए देव, ये ह्या साईडला.
मग ह्या साईडला इथं मागं डोंगर दिसलं.
साताऱ्यातील किल्ला अजिंक्यतारा.
Hello, welcome to my new vlog. आज हम आएंगे अजिंक्य तारा.
अजिंक्यतारा.
हा.
साताऱ्यात किती दिवस झालं राहतोय तू?
10 महिने लाख.
10 महिने लाख. आ तुझ्या मारी येडा दामू.
हा.
3 इयर. किती इयर?
ये.
आणि 3 वर्षातून तू पहिल्यांदा आला आहे की नाही? कुठे आलाय? किल्ल्यावरती. कोणाचा किल्ला आहे हा?
शिवाजी महाराज.
अरे वा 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 वा.
ती पण जुना.
चला, इथं माहिती वाचा, इथं माहिती वाचूया, माहिती वाचूया, माहिती.
हा.
हे दोघं बघा.
यो ही आहे गळाचं दगड आहे, दगड. हे बघा.
इकडे बघ ना.
हा दादा, ए शिव, त्रास नको देऊ त्याला. तो छोटा पक्षी आहे, त्याला त्रास होतो.
कुठे चाललाय तू? कुठे चाललाय?
ते खा, त्याला खा.
तू कुठे चाललाय?
इकडे इकडे इकडे. या!
चलो, अंधार पडने से पहिले.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
काय आहे इथं?
खतरनाकच.
अरे वा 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 वा.
चप्पल घालूया.
पाया पडा, पाया पडा तिकडे, पाया पडा. हो, पाया का पड, पाया पडा तिकडे जाऊन. अरे वा.
जय शिवाजी. कडक कडक आहे बोलते.
देव इकडे तोंड करून उभा राहा, हात जोडून.
इकडे शिव असं उभा पाठी.
महाराज.
ओके. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय भवानी, जय शिवाजी.
<laughs> अंधार पडायच्या आधी चल आता ही.
बाबा तिकडं.
कुठं?
तिकडं.
चला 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 चला.
जय भवानी, जय शिवाजी.
<laughs> सावकाश सावकाश.
शिव हळवा.
भवानी, जय शिवाजी. जय भवानी, जय. चला चला.
चला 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 चला.
देव.
ही पाहिलेले मोठे.
हा.
पडलं.
हा.
इथं उभं राहा पप्पा.
नको, लय वर नको.
इथं अजून किल्ला पण बघायचा आपल्याला. पप्पा, अजून किल्ला बघायचा आहे.
हम्म. हो.
आणि चला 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 इकडे.
लगा मावळा असा किल्ला चढायला आणि उतरायला लागल्यावर कसं होणार आहे? जुन्या काळातले मावळे कसे पळत उतरत होते.
काय?
उभा राहा, उभा राहा, उभा राहा. अरे काय शिवाजी महाराज काय म्हणतील?
शिवाजी महाराज गेले.
पण काय हे
वाजले.
ते वरून बघत असल्यावर काय म्हणणार तुला? वरून बघत असल्यावर काय म्हणणार?
चला स्टार्ट.
किल्ला स्टार्ट. किल्ला स्टार्ट. जय जय शिवराज, जय शिवराज. जय शिवराज, जय महाकाल.
कसा आहे, कसा बांधला असेल महाराजांनी किल्ला त्यावेळी? तुम्हाला चढायचं होईना साधं.
लढाई कशी केली असेल?
कसले मावळे रे हे, कावळे वर ह्यांच्या.
तुम्ही सरका ना पाठीमागे या की.
हा?
तुम्ही या पाठीमागे.
चला उठा.
देवा स्टाईल मध्ये उभा राहा.
ए
देवा इकडे तोंड करून स्टाईल मध्ये उभा राहा.
शिवराय. हा.
ए हिरो देवा, अरे इकडे स्टाईल मध्ये उभा राहा.
हे बघ कोण आलाय बघ माग, तुमचा फ्रेंड आलाय, फ्रेंड आलाय, फ्रेंड.
माझा फ्रेंड नाही तो, दादाच आहे.
मग
शिवाजी महाराजांना पाठवले हिंनी. ह्याला शिवाजी महाराजांनी पाठवलंय. मम्मा.
इकडं मंदिर.
हे देवड्या, तिथं असा झोप असा इथं ह्या दगडावर
बसा बसा खाली बसा,
बसा, एकाने झोपा.
ॲटिट्यूड मध्ये बस, ॲटिट्यूड.
नाही निघत चांगला असा.
झालं तर
चला आज चला देवा बापाच्या पाया पडायला.
कुठं? कुठे?
इथंच चप्पल काढा बाहेर. ए शिव, इथं चप्पल काढा बाहेर, असं इथंच काढा.
आहे. कुठं?
चला
तिथं काढ.
तिथंच काढ, तिथं काढ, साईडला साईडला काढ, तिथंच काढ बाजूला.
कुठं?
ए पाया पडा.
झालं, मी तर पाय पडले. हनुमानाची मूर्ती.
हम्म. शिव व्यायाम करतोय का? करतोयस का?
इथं एक मसाला बनवलं असं.
चला चल, दादा पुढे गेला, चल लवकर,
मग ट्रेकिंग करायची का तुला?
हळू पण खाली दगड बघून पाहायचं, जर लागलं तर दगड आहे एवढं लक्षात ठेवा.
सावकाश सावकाश. इकडे इकडे रस्ता कुठं आहे? तिथनं जाऊ नका, साप असते.
रस्ता की चालायला कम्फर्टेबल वाटतं. महाराजांच्या पत्नी, छत्रपती राजाराम महाराजांच्या पत्नी ह्याच्यात.
आता चाललोय माघारी. इकडे कुठं आलता तुम्ही?
ठीक आहे, भाषा झाली. आता आम्ही रिटर्न निघालोय, अजिंक्यतारा फिरलो.
अजिंक्य तारा.
बघ, आवडला का तुला?
हो.
छान आहे.
हो.
परत यायचं?
हो. हो.
कधी यायचं? इथे इथे तुझ्याकडे वेगळा, त्याच्याकडे वेगळा.
ही 10 बाग.
आता जाऊया माघारी, चला.